Trushali kitchen या यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आपण बीटाचा रस बघणार आहोत. बीट खाताना काय काळजी घ्यायची किंवा बीट कसं खायचं हे आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ हा पूर्णपणे बघा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया अतिशय साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी हिमोग्लोबिन कसं वाढवायचं ते. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आपल्याला इथे बीट लागणार आहे. तर मीडियम साईज कमी बीट घेतलं आहे, त्याचा साल काढून अशा पद्धतीने बारीक ते मी कापून घेतले आहे. तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं पाणी ॲड करायचं आहे. तर अगदी थोडं आपण यामध्ये पाणी टाकले आणि थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला अशा पद्धतीने पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता हे बऱ्याचपैकी बारीक झालेलं आणि कलरसुद्धा खूप सुंदर आला आहे. आता आपण त्यामध्ये गूळ टाकणार आहोत. तर बीट हे थोडंसं तुरट असतं, बऱ्याचदा मुलं खायला नको म्हणतात, म्हणून त्यामध्ये थोडंसं आपल्याला गूळ घालायचं आहे किंवा गूळ हा पूर्णपणे तुम्ही स्किप केला तरी चालणार आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत लिंबाचा रस. लिंबाचा रस का घालायचा, कारण आपण कुठलाही आयरन पदार्थ आपल्या शरीरामध्ये घेतो तेव्हा तो शरीरामध्ये ॲब्झॉर्ब होण्यासाठी आपल्याला व्हिटॅमिन सीची गरज असते, म्हणून यामध्ये आपण लिंबाचा रस घालतोय. आणि हे अशा पद्धतीने आपण बारीक करून घेतलं आहे. तुम्ही असं चमच्याने खाऊ शकता, पण जर मुलांना असं खायचं नसेल तर तुम्ही हे गाळून सुद्धा देऊ शकता. तुम्हाला यानंतर चहा प्यायचा नाही आहे. हे मिश्रण खाल्ल्यानंतर पिल्यानंतर तुम्हाला अर्धा तास तरीही यावर चहा प्यायचा नाही आहे. जर मुलांना खायचं असेल तर अशा पद्धतीने व्यवस्थित ते गाळून द्या. तर हे आपण अशा पद्धतीने गाळून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त घट्टसर असा आपला ज्यूस रेडी झालेला आहे. तर मस्त तो दिसत आहे, छान कलर आलेला आहे. हे तुम्ही रोज एवढं जरी घेतलं हिमोग्लोबिन हे नक्की वाढेल. तर नक्की घरी ट्राय करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कळवायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल.